कोणत्या राज्य सरकारने राज्य जल माहिती केंद्र म्हणजे स्विस स्थापन करण्याचा निर्णय घेतला? ओडिसा या राज्याने. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओवरची प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. इंदिरा गांधी प्यारी बहिणा सुख सन्मान निधी योजना अलीकडेच बातम्यांमध्ये दिसली. ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? हिमाचल प्रदेश या राज्याने ही योजना सुरू केली आहे. पहिल्या रायसीना मध्य पूर्व परिषदेचे यजमान कोणत्या शहरात आहे? अबुधाबीमध्ये मध्य पूर्व परिषदेचे यजमानपद आहे. इंडोसिक्टा डेक्कनेन्सिस फ्लाय कोणत्या प्रजातीचा आहे? डेमफ्लाय या प्रजातीचा इंडोसिक्टा डेक्कनेन्सिस आहे. दक्षिण जॉर्जिया बेट कोणत्या महासागरात आहे? अटलांटिक महासागरात दक्षिण जॉर्जिया बेट आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26मध्ये जाहीर केलेल्या राष्ट्रीय भूस्थानिक मोहिमेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? जमिनीच्या नोंदीचे आधुनिकीकरण करणे व आणि शहरी नियोजन वाढवणे. कोणत्या संस्थेने अलीकडेच डिजिटल पेमेंट्स इंडेक्स जारी केला आहे? <clears throat> Reserve bank of India या संस्थेने डिजिटल पेमेंट्स इंडेक्स जारी केला आहे. भारतीय भाषा पुस्तक योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? भारतीय भाषांमध्ये डिजिटल पाठ्यपुस्तके प्रदान करणे. उत्तर प्रदेश सरकारने अलीकडेच कोणत्या शहरात ऑपरेशन 11 राबवले आहे? प्रयागराज शहरामध्ये ऑपरेशन 11 राबवले आहे. कोणत्या देशाने अलीकडे मिचिबिकी 6 नेव्हिगेशन उपग्रह प्रक्षेपित केला आहे? जपान या देशाने मिचिबिकी 6 नेव्हिगेशन उपग्रह प्रक्षेपित केला आहे. कोणत्या देशाने बांगलादेश, अल्बेनिया, झांबियामधील विकास कार्यक्रम बंद करण्याचा निर्णय घेतला?
स्वित्झर्लंड या देशाने विकास कार्यक्रम बंद करण्याचा निर्णय घेतला. कोणत्या राज्य सरकारने रहिवाशांना जमिनीचे हक्क देण्यासाठी तीन प्रस्तावित राखीव वन रद्द केले आहेत? आसाम या सरकारने प्रस्तावित म्हणजे प्रोटेक्ट रिझर्व्ह फॉरेस्ट रद्द केले आहे. एक्स्ट्रा लाँग स्टेपल कापूस प्रामुख्याने कोणत्या देशांमध्ये पिकवला जातो? चीन, इजिप्त, ऑस्ट्रेलिया आणि पेरू या देशांमध्ये एक्स्ट्रा लाँग स्टेपल ह्या प्रजातीचा कापूस पिकवला जातो. कोणत्या शहराने अलीकडेच खतांचा कार्यक्षम आणि संतुलित वापर नॅनो खतांसह या विषयावर राष्ट्रीय मोहीम आयोजित केली आहे? भोपाळ या शहरामध्ये या नॅनो खतांसह राष्ट्रीय मोहीम आयोजित केली आहे. कोणत्या राज्य सरकारने किशोरवयीन मुलींसाठी निर्भया कडी मोगेलाजिया वीरांगना योजना राबवल्या? ओडिशा या राज्याने ही योजना राबवल्यात. काश्मीरमधील हाताने विणलेल्या कार्पेटचे स्थानिक नाव काय आहे? कलबाफी कार्पेटचे स्थानिक नाव आहे. भारतातील दुसरे चित्त्यांचे अधिवास म्हणून कोणते वन्यजीव अभयारण्य निवडले गेले आहे? मध्य प्रदेशातील गांधीसागर वन्यजीव अभयारण्य म्हणून दुसऱ्या चित्त्यांचे अधिवास क्षेत्र म्हणून निवडले गेले. सेवा भोज योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? संस्कृती मंत्रालय या संस्कृती मंत्रालयाने सेवा भोज योजना सुरू केली आहे. हायलाईट केलेला किफू म्हणजे काय? अनेक आकाशगंगांच्या सुपरक्लस्टर असलेली एक सुपरस्ट्रक्चर म्हणजेच किफू. कोणत्या मंत्रालयाने PM दक्ष योजना सुरू केली आहे? सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने PM दक्ष योजना सुरू केली आहे. फेब्रुवारी 2025मध्ये सर्वात मोठा जागतिक वस्त्रोद्योग कार्यक्रम भारत टेक्स 2025 कोठे आयोजित करण्यात आला होता? ग्रेटर नोएडा आणि नवी दिल्लीमध्ये भारत टेक्स 2025 आयोजित करण्यात आला होता. कोणत्या उपक्रमाचा भाग म्हणून मिशन अमृत सरोवर सुरू करण्यात आले आहे?
आझादी का अमृत महोत्सव म्हणून मिशन अमृत सरोवर सुरू करण्यात आले आहे. भारतात दरवर्षी 13 फेब्रुवारी रोजी कोणत्या व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो? सरोजिनी नायडू जयंतीनिमित्त राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. व्हॅन्कोमायसिन अँटीबायोटिक्स कोणत्या प्रकारच्या संसर्गावर उपचार करण्यासाठी वापरले जाते? बुरशीजन्य या संसर्गावर उपचार केला जातो. भारतीय मत्स्य सर्वेक्षण कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? मत्स्यपालन, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय मंत्रालयाच्या अंतर्गत भारतीय मत्स्य सर्वेक्षण काम करते. हिडन नदी कोणत्या उपनदीची उपनदी आहे? यमुना नदीची हिडन नदी उपनदी आहे. भारताच्या पंतप्रधानांनी अलीकडेच कोणत्या देशाच्या राष्ट्रपतींना डोकरा कलाकृती भेट दिली? फ्रान्स या देशाच्या राष्ट्रपतींना डोकरा कलाकृती भेट दिली. फेब्रुवारी 2025मध्ये जोथम नापट कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवडून आले? वानुआटू या देशाचे पंतप्रधान म्हणून जोथम नापट निवडून आले. 2025चा जागतिक प्रवास आणि पर्यटन महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला? नवी दिल्ली येथे जागतिक प्रवास पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात आला. कारुण्य कर्करोग सुरक्षा पद्धती हा कोणत्या राज्याचा उपक्रम आहे? केरळ या राज्याचा हा उपक्रम आहे, म्हणजे KASP. ग्रायहॉक हायब्रिड पृष्ठभागावरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? युनायटेड किंगडम या देशाने ग्रायहॉक हायब्रिड क्षेपणास्त्र विकसित प्रणाली केली आहे. पंतप्रधान योग पुरस्काराचे आयोजन कोणत्या मंत्रालयाकडे आहे? आयुष मंत्रालयाकडे योग पुरस्कारांचे आयोजन आहे. कोणत्या संस्थेने जगातील सर्वात समुद्राखालील केबल सिस्टीम प्रोजेक्ट वॉटरवर्थ सुरू केले आहे?
मेटा या संस्थेने जगातील सर्वात लांब समुद्राखालील केबल सिस्टीम प्रोजेक्ट वॉटर उर्वत सुरू केले आहे. दक्षिण चीन समुद्रात खोल समुद्र संशोधन सुविधा बांधण्यास अलीकडे कोणत्या देशाने मान्यता दिली? चीन या देशाने समुद्र संशोधन व सुविधा बांधण्यास अलीकडे मान्यता दिली. कोमोडो 2025 हा सराव कोणत्या देशाने आयोजित केला आहे? इंडोनेशिया हा कोमोडो 2025 हा सराव आयोजित केला आहे. इलातचा आखात कोणत्या समुद्रात आहे? लाल समुद्र या देशात या समुद्रात इलातचा आखात आहे. परंबिकुलम व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? केरळमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर, आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. तामिळ कवी तिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे अनावरण अलीकडे कोणत्या देशात करण्यात आले? मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अजूनही वेळ गेल्याने चॅनलला सबस्क्राईब करा. फिलिपाईन्स या देशात.